नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, satya police times. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी satya police times या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. तिसऱ्या टप्प्यातील उमेदवारी अर्ज भरण्यास बारा एप्रिलपासून सुरुवात, सात मे रोजी होणार मतदान. loksabha निवडणुकीचे तिसऱ्या टप्प्यातील मतदान येत्या सात मे रोजी होणार असून यासाठी उमेदवारी अर्ज भरण्यास शुक्रवारपासून सुरुवात होणार आहे. तिसऱ्या टप्प्यात बारा राज्यातील चौऱ्याण्णव जागांसाठी मतदान होणार आहे. यात महाराष्ट्रातील अकरा मतदारसंघांचा समावेश आहे. राज्यातील बारामती, रायगड, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगले या जागांसाठी सात मे रोजी मतदान होईल. बारा राज्ये केंद्रशासित प्रदेशातील चौऱ्याण्णव जागांसाठीची अधिसूचना शुक्रवारी काढली जाणार असल्याचे केंद्रीय निवडणूक आयोगाकडून सांगण्यात आले. मध्य प्रदेशातील बैतूल मतदारसंघात तिसऱ्या टप्प्यात मतदान होणार होते. तथापि या ठिकाणी अर्ज भरलेल्या बसपाच्या उमेदवाराचे निधन झाल्याने या ठिकाणचे मतदान तिसऱ्या टप्प्यात घेतले जाणार आहे. याबाबत वेगळी अधिसूचना शुक्रवारी काढली जाणार असल्याची माहिती आयोगाकडून देण्यात आली. तिसऱ्या टप्प्यासाठी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख एकोणीस एप्रिल असून वीस एप्रिलला अर्जांची छाननी केली जाईल. बावीस एप्रिल हा अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे. या टप्प्यात महाराष्ट्रातील अकरा जागासोबत गुजरातमधील सव्वीस, कर्नाटकमधील चौदा, उत्तर प्रदेशातील दहा, मध्य प्रदेशातील आठ, छत्तीसगडमधील सात, बिहारमधील पाच, आसाम आणि पश्चिम बंगालमधील प्रत्येकी चार, गोवा राज्यातील दोन, दादरा नगर हवेली, दमन आणि दीवमधील दोन व जम्मू काश्मीरमधील एका जागेवर मतदान होणार आहे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, satya police times.